नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? मजेत ना? तर आता सुरुवात झालेली आहे हरतालिकेला. आता तुम्ही विचार करता असाल गणपती बाप्पा येऊन गेले, हरतालिकाचा उपवाससुद्धा झालेला आहे, पण आत्ताच का हा व्हिडिओ टाकते? तर खूप उशीर झालेला आहे व्हिडिओ टाकण्यासाठी, पण माझ्याकडे हे सगळं शूटिंग केलेलं होतं, त्यामुळे मी एक छोटासा ब्लॉग याचा बनवत आहे. तर यावर्षीची हरतालिकेची पूजा झालेली आहे आणि सगळ्यांना हार्दिक हरतालिकेच्या शुभेच्छासुद्धा मी व्हिडिओ टाकला होता आपला छोटासा. तर कथासुद्धा वाचून घेतलेली आहे. हरतालिकेची पूजा तुम्ही कशी करता मला कमेंट करून नक्की सांगा. हरतालिकेचा उपवास झाला, दुसऱ्या दिवशी लगेच गणपती बाप्पाची तयारी करायची असते, लगेच गणपती बाप्पा आपल्याकडे येतात. तर हरतालिकेची पूजा झाली, कथासुद्धा वाचून झालेली आहे आणि आता दुसऱ्या दिवशी बघा इथं मस्त अशी मोदकाची तयारी चालू झालेली आहे. इथं मी मोदक बनवलेले आहेत. मोदक मी गव्हाच्या पिठापासून किंवा मैदा रवा याचं मिश्रण करून त्याचंसुद्धा मोदक बनवते. तर मैदा आणि रवा मिक्स करून मी तिंबून घेतला होता आणि त्याच्या अशा पाऱ्या करून छोट्या छोट्या त्यामध्ये सारण भरून त्याच्या अशा मस्त पाकळ्या करून त्याचे मोदक बनवते. आता हे मोदक बनवत असताना आपण हे मोदक तळून पण घेऊ शकतो किंवा आपण हे मोदक उकडूनसुद्धा घेऊ शकतो. आता तुमच्या ह्याने गणपती बाप्पाला तर उकडीचेच मोदक आवडतात, तर इथं मी मस्त असे गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवलेले आहेत. आणि आता आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी होत आहे हळूहळू. सारण पण बघा इथं गुळ खोबऱ्याचं सारण करून ठेवलेलं आहे. तर सुरुवातीलाच गुळ खोबऱ्याचं भरपूर सारण करून ठेवायचं, म्हणजे आपल्याला रोज मोदक बनवता येतात किंवा वेगवेगळे सारण अगोदरच करून ठेवले तरी चालतात. तर मस्त असे मोदक बनवून तयार झालेले आहेत. लगेच मोदक तळून घेऊया. तर आज मी गणपती बाप्पासाठी तळणीचे मोदक बनवत आहे. तर हे तळणीचे मोदक बघा मस्त असे हलकेसे गुलाबी सर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर किती मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे मोदकाला आणि सगळे मोदक मस्त असे तळून घेतलेले आहेत. आता हे मोदक तेलामधून काढून घेतले. अगदी कमी तेलकट असे हे मोदक तयार झालेले आहेत. मोदक तयार करून घेतलेले आहेत. तर इकडे बघा गणपती बाप्पा यायच्या अगोदर आपण इथं मोदक तर बनवून ठेवलेले आहेत आणि आता आपल्या गणपती बाप्पाला घेऊन आलेले आहेत. तर इकडे बघा आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. पूजासुद्धा करून घेतली. दारातून येताना मस्त असं गणपती बाप्पाला घेऊन आले आणि आधी गणपती बाप्पाला सगळ्या घरातून मस्त असं फिरवलं. तर हो, गणपती बाप्पा घरात आणलं की लगेच स्थापन न करता आपण सगळं घर गणपती बाप्पाला दाखवायचं आहे, कारण त्यांनाही उत्सुकता असते की भक्ताच्या घरी कसं आहे काय आहे पाहण्याचं. तर हे मी गणपती बाप्पाला सगळ्या घरातून फिरवलं आणि आता आम्ही इथं गणपती बाप्पाची स्थापना करतो. इथं गणपती बाप्पाला पाटावरती ठेवलेलं आहे. त्याच्या अगोदर डेकोरेशन केलं मी येताना. जास्तीचं काही डेकोरेशन नाही करत, कारण गौराईच्या वेळेस पण गणपती बाप्पाला तिथून उचलून गौराईच्या मध्ये ठेवायचं असतं, त्यामुळे आम्ही जास्तीचं डेकोरेशन इथं नाही करत. तर आरती झाल्यानंतर यांनी लाईटिंगचं डेकोरेशन केलं होतं माझ्या मिस्टरांनी. तर बघा आरती मस्त अशी झालेली आहे आणि पाठीमागं फक्त मोरपिसाचं मी डेकोरेशन केलं, पुढं फक्त थोडीशी झाडं ठेवले आणि मस्त असे गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक केलेले आहेत. यावर्षीचा गणपती बाप्पा अगदी इतका छान होता, इतका प्रसन्न होता, काही सांगू तुम्हाला. विसर्जन करताना अगदी पोरं रडत होते की नाही करायचं विसर्जन म्हणून. तर गणपती बाप्पाला आपल्या नैवेद्य दाखवून झालेला आहे. मी हे सगळं शूट करून घेतलं होतं, पण ब्लॉग टाकायला माझा उशीर झाला काही कामामुळे, त्यामुळे हा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे आपल्या गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे, आरती झाली आणि नैवेद्याचा प्रसादसुद्धा झालेला आहे दाखवून. तर गणपती बाप्पा आरामात विराजमान झालेले आहेत. अगदी आनंदाचं वातावरण घरामध्ये असतं गणपती बाप्पा आल्यानंतर, किंवा आहे गण घरामध्ये आनंदाचं वातावरण, अगदी मस्त प्रसन्न वाटतं. पाहुणे घरी आल्याचं एक वेगळंच फील असतं. आणि गणपती बाप्पा तर माझे फेवरेट आहेत. सगळ्यापैकी मला गणपती बाप्पा खूप आवडतात आणि गणपती बाप्पा मस्त असे विराजमान झालेले आहेत. आता गणपती बाप्पा आल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच गौराईच्या येण्याची तयारी असते. तर इथे बघा गौराई पाटावरती मांडलेली आहेत तुळशीपाशी. आणि आता इथं मी पाच ते सहा बायका बोलवून गौराईला आता आतमध्ये घ्यायचं, म्हणजे लक्ष्मीला घरात घ्यायचं. गौराईसुद्धा त्याच्या मागोमाग लगेच येतात. तर इथं हळदी कुंकू लावणं चालू आहे गौराईला आणि ओवाळणंसुद्धा चालू आहे. तर गौराईची पूजा तुळशीपाशी झाल्यानंतर गौराईला आतमध्ये घेऊन यायचं असतं. तर गव्हाच्या पाटीमध्ये गौराईला ठेवलेलं आहे, गौराईचे मुखवटे ठेवलेले आहेत, पुढं विडा ठेवलेला आहे, फुलांचे मंडोळे घातलेले आहेत आणि फुलं फुलंसुद्धा भरपूर आणलेली आहेत. आता छाप टाकत टाकत आपण गौराईला घरात घेत आहोत. लक्ष्मी आली कशाच्या पावलाने, गुराढोरांच्या पावलाने, धनधान्याच्या पावलाने. आणि लक्ष्मी घरात येताना आपण भांडे वाजवत यायचं आहे, दारामध्ये माप ओलांडून आतमध्ये यायचं आहे. सगळीकडे घरामध्ये फिरवून लक्ष्मी मातेला सुद्धा आपण तिथं स्थापन करायचं आहे, म्हणजे तिथं आतमध्ये घ्यायचं आहे. मी सगळ्या घरामध्ये लक्ष्मी मातेला फिरवलं आणि तिथं बघा तिथं पाट ठेवलेला आहे, तिथंसुद्धा महालक्ष्मी प्रसन्न असं लिहिलेलं आहे. आणि लक्ष्मी माता घरात आल्या. लक्ष्मी माता घरात आल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवायचा. त्या अगोदर आपण आरती करून घ्यायची, सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावायचा आलेल्या. आणि आरती झाल्यानंतर त्यांना असा प्रसादसुद्धा मस्त असा दाखवायचा. प्रसादासाठी काय करायचं, यायचं त्या दिवशी त्यांच्यासाठी डिंकोडा करून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी तर आपण हे करतो. तर आल्यानंतर इथं भाजी भाकरीचा नैवेद्य मी दाखवलेला आहे. आणि लक्ष्मी मातासुद्धा अगदी प्रसन्न होऊन बसलेले आहेत. बघा किती प्रसन्न दिसत आहेत, मुखवटे किती छान असे हसत आहेत, अगदी प्रसन्न असे लक्ष्मीमाता आहेत. तर लक्ष्मीमाता चार वाजता आपण घरामध्ये घेतल्या आणि आता संध्याकाळी तयारी चालू झाली ती लक्ष्मीमातेला उभा करण्याची, म्हणजे लक्ष्मी उभा करण्याची तयारी चालू झालेली आहे. तर इथे एक नवीन ट्रिक मी तुम्हाला सांगते की आमच्याकडं बेडवर आम्ही लक्ष्मीमातेला उभा करतो, म्हणजे आमच्याकडे बेड असल्यामुळं बेडवरच उभा करतो, जागा कमी असल्यामुळं आपण. पण इथं बघा आडण्या असं फोल्ड करून घ्यायच्या खिळ्यानी, म्हणजे आपल्या ज्या आडण्या आहेत त्या हलत नाहीत आणि डब्यामध्ये वगैरे ठेवायची सुद्धा गरज नाही. तर आडण्या व्यवस्थित फोल्ड करून घेतल्या. इकडं सानिकाने एका लक्ष्मीमातेला साडी नेसवली, इकडं मी एका लक्ष्मीमातेला साडी नेसवली. तर माझी तयारी थोडीशी झाली होती, साडी तर नेसून झाली, तिला दागिने घालायचे राहिले होते. इकडं दुसऱ्या लक्ष्मीमातेची सुद्धा साडी नेसवलेली आहे. एकदम साध्या सिंपल साड्या नेसवलेल्या आहेत. मी कुठल्याही प्रकारचं डेकोरेशन यावेळेस केलेलं नाही आहे. मागच्या वर्षी मी मस्तानी साडी नेसवली होती लक्ष्मी मातेला. आणि आता बघा इकडं थोडंसं ते दमलेले दिसत आहेत. इकडं सासूबाई पण सांगतायत हे असं कर तसं कर म्हणून. आणि फायनली आमचं इथं लक्ष्मी मातेला साड्या नेसून दागिने घालून झालेलं आहे बघा. रात्रीची वेळ होती आणि गणपती बाप्पाला सुद्धा आम्ही मस्त असं तिथं खाली आरास केलेली आहे आणि त्याच्यावर बसवलेलं आहे. तर बघा इकडे दोन्ही लक्ष्मी मातेला वेगवेगळ्या साड्या नेसवलेल्या आहेत. अगदी छान दिसत आहेत दोन्ही दोन्ही मस्त अशा हसतायत. आणि घरामध्ये खरं सांगू का तुम्हाला, गौरी गणपती ज्यावेळेस असतात ना त्यावेळेस अगदी दिवाळी असल्यासारखंच वाटतं. कारण दिवाळीला जितके पाहुणे येत नाही, जितक्या बायका घरामध्ये येत नाहीत हळदी कुंकाला, तितके लोक आपल्या घरामध्ये येत असतात लक्ष्म्या पाहायला. त्यामुळे मला गौरी गणपती म्हणजे आपली दुसरी दिवाळी, म्हणजे पहिली दिवाळी हीच असती, दुसरी दिवाळी दिवाळीला असते, तर ही पहिली दिवाळी असते असं वाटतं. कारण मला दिवाळीसारखं फील या लक्ष्मी गौरी गणपतीच्या वेळेस येत असतं. भारी वाटतं, घरामध्ये प्रसन्न वातावरण असते आणि करायलासुद्धा इतकं छान वाटतं डेकोरेशन वगैरे. तर इकडे बघा पूर्ण डेकोरेशन करून झालेलं आहे. अगोदर लक्ष्मी मातेला साड्या नेसून घेतल्या आणि डेकोरेशन झालं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी इथं फळं ठेवले, केलेलं फराळीचं ठेवलेलं आहे. सगळे पदार्थ मी फराळीचे बनवलेले आहेत. अगदी प्रसन्न असं वातावरण आहे. आणि स्वयंपाकाची तयारी, माझी स्वयंपाकाची तयारी आहे. पुरणाच्या पोळीचा नैवेद्य असतो, तर नैवेद्य दाखवतानाचा हा व्हिडिओ आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर सुद्धा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेतलेला आहे. तर बघा हार वगैरे घातलेला आहे लक्ष्मीमातेला आणि हा व्हिडिओ मी काढलेला आहे. आरती झाली, नैवेद्य दाखवून सुद्धा झाला. बघा किती खेळणी, माझ्याकडे जास्त खेळणी पण नाही आहेत लक्ष्मी पुढे ठेवण्यासाठी, कारण मी जागा कंजेस्टेड असल्यामुळं मी काय करते, फ्लावर किंवा खाण्यापिण्याचे जे पदार्थ असतात तेच आपण लक्ष्मीपुढे जास्त ठेवतो. तर लक्ष्मीमाता तीन दिवस आपल्याकडे असतात, पण घरात इतकं प्रसन्न वाटतं, भरभर असं घर भरल्यासारखं वाटतं, खूप छान वाटतं. गणपती बाप्पा येतात तर अगदी आनंदच घेऊन येतात घरामध्ये. तर बघा मस्त असं इथे आपलं हे डेकोरेशन लाईटिंगचं सुद्धा केलेलं आहे आणि अगदी घर प्रसन्न वाटतंय बायका हळदी कुंकाला येणे. तर आता हा लक्ष्मीमातेचा येऊन जेवण करण्याचा दिवस होता. तर दुसऱ्या दिवशी आता विसर्जनाच्या दिवशी आपण आरती करणार. आता त्या दिवशी काय करायचं, त्या दिवशी कुठला नैवेद्य लक्ष्मीमातेला दाखवतात, तर आमच्याकडं त्या दिवशी शेवयाचा भात केला जातो किंवा आपल्या शेवया नसतील तर साधा भाताचा सुद्धा नैवेद्य दाखवला तरी चालतो. आणि बायकांची ओटी भरायची, लक्ष्मी मातेची सुद्धा ओटी भरायची आणि बायकांची ओटी भरायची असा पद्धत आहे. आमच्याकडं काही दोरे वगैरे घेण्याची पद्धत नाही आहे. तर इकडे बघा आपण बघू शकता, तर जायच्या वेळेस अगदी लक्ष्मी मातांच्या डोळ्यातनं पाणी येतं की काय असं वाटतं. आणि त्या दिवशी थोडासा पाऊससुद्धा आला होता ज्यावेळेस लक्ष्मी मातेचं विसर्जन होतं, म्हणजे ज्यावेळेस विसर्जन केलं त्या दिवशी. तर संध्याकाळच्या वेळेला इकडं बघा आरती झाली, नैवेद्यसुद्धा मी अगोदरच दाखवला होता. आणि इकडं आता लक्ष्मी माताचं विसर्जनाची वेळ आलेली आहे. आरती व्यवस्थित करून घेऊया आता आपण.
किती मस्त असं प्रसन्न वातावरण आहे बघा. वर्षातून एकदाच हा सण येतो, पण असं वाटतं की घरामध्ये इतकं प्रसन्न आणि मला असं वाटतं की दिवाळीच आले. दिवाळीसुद्धा इतका आनंद होत नाही इतका आनंद हा गौरी गणपतीच्या वेळेस होतो, कारण तिथंसुद्धा आपल्याला मस्त मजा येते. गौरी गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर आमच्याकडे मंदिरामध्ये पूजा होती, तर पूजेचासुद्धा मी आनंद घेतलेला आहे यावर्षी. भाद्रपदमध्ये दहा दिवस आमच्याकडे पर्युषण पर्व चालू असतं, म्हणजेच आम्ही जैन कास्टचे आहोत, त्यामुळे आमच्याकडं भाद्रपदमध्ये दहा दिवस पूजा चालू असते. इथं चोवीस तीर्थंकराचा अभिषेक चालू आहे. तर बघा मस्त असं मी मंदिरात जाणंसुद्धा एन्जॉय केले यावर्षी ना. गौरी गणपती असू दे किंवा मंदिरातले कार्यक्रम भरपूर असे आम्ही एन्जॉय केलेले आहेत. तर इकडे बघा कलश स्थापना किंवा कलश चंद्रभागेवरून घ्यायचं चाललं होतं. तर चंद्रभागेवरून आम्ही येताना कलश घेऊन आलो, तर तेव्हा आमचं स्वागत अशा पद्धतीनं केलेलं होतं. तर बघू शकता तुम्ही कलश स्थापनेस म्हणजे कलश घेऊन येण्यासाठी, कुंभ घेऊन येण्यासाठी मी गेले होते सकाळी. हा होता अनंत चतुर्दशी दिवशीचा दिवस आणि त्या दिवशी मी जलकुंभ घेऊन आले मंदिरामध्ये. खूप छान असतं मंदिरामध्ये, प्रसन्न वाटतं. आणि कुंभ घेऊन आलेलं हे जे पाणी आहे ते तीर्थंकराचा अभिषेक त्यामुळे ह्या पाण्यानेच केला जातो. शेवटच्या दिवशी अनंत चतुर्दशी दिवशी वाजत गाजत हे कुंभ आलेले असतात. हे बघा आमचे पार्श्वनाथ भगवान. तर हे
तर हे आहे पंढरपुरातलं महाद्वार पार्श्वनाथ जैन मंदिर.
मंदिर, तर हे अगदी विठ्ठल मंदिराच्या समोर आहे हे मंदिर. कधी आलात पंढरपूरमध्ये प्रेक्षकांनी तर नक्कीच या मंदिराचं तुम्ही दर्शन घ्या. आणि जलकुंभ आणल्यानंतर उशिरा शेवटी दह्या दुधाचा आणि जलाचा अभिषेक चालू आहे. तर हा अभिषेक मी वरून पाहते, कारण वरती अनंतनाथ भगवंताची मूर्ती आहे. त्या मूर्तीपाशी बसून आम्ही पूजा केली आणि जेवढे दिवस जमतील तेवढ्या दिवस मंदिरात यायचा प्रयत्न केला, कारण मला मंदिरात जाणं म्हणजे अगदी प्रसन्न वाटतं, खूप मन असं शांत होतं मंदिरात गेल्यामुळे. त्यामुळे मी मंदिरात आवर्जून जाते वेळ काढून. मंदिरात जाणं म्हणजे मी माझ्या स्वतःसाठी वेळ काढते आणि मंदिरात जाते. भगवंताच्या मूर्तीचं दर्शन झालं ना मस्त वाटतं. तर आमचा जो मंत्र आहे ते मी तुम्हाला म्हणून दाखवते. नमो अरिहंताणम नमो सिद्धानम नमो आयर्यानम नमो वज्जायानम नमो लोहे सव्वसाहुनम एसो पंच नमो यारो सव्व पावपनाशनम मंगलानंत संवेसी पडमम हवई मंगलम. तर इथं मंदिरातली पूजा झाली, नंतर मी घरी आले. घरी येता येता बघा रोडचे गणपती बाप्पाचे सुद्धा तुम्हाला दर्शन घडवते. मस्त अशा मूर्त्या होत्या पंढरपुरात, इतक्या छान छान मूर्त्या. हा तर लालबागचा राजा अगदी विठ्ठल मंदिराच्या पाठीमागच्या साईडला होता. आणि इथे बघा मस्त असं हे गणपती सजवलेलं आहे. याला काय झालंय, सगळ्या हराळीने मस्त असं सजवलेलं आहे गणपती बाप्पाला. आणि आता घरी आले. घरी आल्यानंतर संध्याकाळी वेळ झाली आपल्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाची. गणपती बाप्पा आले आणि विसर्जनसुद्धा झालं गणपती बाप्पाचं. खूप म्हणजे भावूक दिवस असतो, म्हणजे डोळ्यातून पाणी येतं. आणि गणपती बाप्पाला पण जायचं नसतं, पण ते प्रथा आहे म्हणून आपल्याला विसर्जन हे गणपती बाप्पाचं करावंच लागतं. अभि तर अगदी रडतच होता यावर्षी, तर त्याला अजिबात गणपती विसर्जन करायचं नव्हतं. तर आम्ही आरती झाली आणि आता गणपती बाप्पा विसर्जनाला निघाले. गणपती बाप्पाला विसर्जन करायला म्हणजे ज्यावेळेस घेऊन गेले त्यावेळेस मला काही जाता आलं नाही, तिथं शूट काही करता आलेलं नाही आहे. तर चला आता हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत मला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय एव्हरीवन. चला पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.